खरं तर आज भारत सैन्य दलाने ऑपरेशन महादेव राबवल्याने आपण पाहतोय संपूर्ण भारतामध्ये आनंदाचं वातावरण आहे, कारण भारतीय सैन्याने पहलगाम हल्ल्यातील अतिरेकी होते त्यांना कंठस्थान घातलेलं आहे. आणि आपण आता आहोत संतोष जगदाळे यांच्या घराबाहेर, ज्यांचा या संपूर्ण अतिरेकी हल्ल्यामध्ये मृत्यू गेला होता. आपण पाहतोय हे त्यांचं घर आहे आणि ह्या ठिकाणी आपल्यासोबत काही या ठिकाणचे रहिवासी आहेत जे त्यांच्या दुःखात यावेळी सामील झाले होते. खरं तर आज आनंदाचं वातावरण आहे. जगदाळे कुटुंबियांना कुठेतरी आज न्याय मिळाला असं पाहायला मिळतंय. तुम्ही या ठिकाणचे स्थानिक आहात, त्यांच्या घरच्यांचे चांगले संबंध आहेत तुमचे, काय प्रतिक्रिया एकंदरीत? कारण भारतीय सैन्य दलाने जे आहे 3 अतिरेक्यांना कंठस्थान घातलेलं आहे, काय सांगाल?
खरं तर संतोष जगदाळे हे आमचे अत्यंत जवळचे मित्र होते आणि जशी ही बातमी कळली तसं धर्म विचारून मारलंय याची एक आग होती मनामध्ये. आपल्या देशात घुसून, आपल्या काश्मीरमध्ये घुसून ही लोकं आपल्या लोकांना मारतायत आणि त्यांच्या कुटुंबासहित मारतायत, कलमा पडायला लावतायत, याचा अत्यंत क्रोध, आक्रोश आणि मनात अशी आग लागली होती की याचा खात्मा कधीतरी व्हायला पाहिजे. आणि ऑपरेशन सिंदूर जेव्हा सुरू झालं आणि ते संपल्यानंतर जी काय यश प्राप्ती झाली, आपल्या भारतीय सैन्याने जी कामगिरी करून दाखवली, त्याच्यानंतर मनाला जरा बरं वाटलं की आपणही बदला घेऊ शकतो, आपणही सोडणार नाही. पण कुठंतरी ज्या नालायक लोकांनी, ज्या आतंकवाद्यांनी हे कृत्य केलं होतं ते अजून मोकाट फिरत होते. आणि आज श्रावणाच्या पहिल्या सोमवारी आम्हाला महादेवांचा प्रसाद मिळालेला आहे आणि ऑपरेशन महादेव अंतर्गत या आतंकवादी वाईट प्रवृत्तींचा निपात झालेला आहे आणि असाच महादेवाचा अवतार कडाडत राहील. आणि आमच्या देशाचे जे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, 56 इंचचा सीना काय असतो हे आज आमचा सीना तसा झाला आहे अशी आमची भावना आहे. आणि हे ऑपरेशन शेवटपर्यंत, शेवटच्या भारताच्या आणि धर्माच्या वरती जो कोणी हिंदू धर्मावरती अंकुश करायचा प्रयत्न करेल त्या सगळ्यांचा नायनाट झाल्याशिवाय हे ऑपरेशन थांबू नये अशीच भगवंतचरणी प्रार्थना आहे.
खरं तर दादा, तुम्ही संतोष जगदाळे यांच्या घरासमोरच राहता. एकंदरीत तुम्ही देखील त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होता. आज खरं तर त्यांच्या कुटुंबियांना कुठेतरी न्याय मिळालेला आहे. जे अतिरेकी या पहलगाम हल्ल्यात सामील होते त्यांना भारतीय सेनेने मारून टाकलेलं आहे. काय एकंदरीत भावना आहे तुमची? कारण तुम्ही जवळचे, तुमचे पण संबंध आहेत जगदाळे कुटुंबियांचे, काय सांगाल?
ज्यावेळेला टीव्हीवरती ही बातमी वाचली तर त्यावेळेला आम्हाला खूप धक्काच बसला एक, की हा असं म्हणजे विश्वासच बसत नव्हता. पण नंतर असं लक्षात आलं की यांचा अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यामुळं अतिशय वाईट वाटलं त्या गोष्टीचं.
आज खरं तर न्याय मिळालेला, आज ऑपरेशन महादेव राबवलेलं आहे, जे अतिरेकी होते त्यांना मारलेले आहे आज.
हां, ही अतिशय चांगली गोष्ट आहे.
तर निश्चितच आपण पाहतोय हे सर्व या ठिकाणचे रहिवासी आहेत. संतोष जगदाळे यांच्या घराजवळ राहणारी ही सगळी मंडळी आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांशी यांचे चांगले संबंध आहे. त्यांना देखील आज खरं तर भारत सरकार आणि भारतीय सैन्य दलाचा अभिमान वाटतोय, कारण आज कुठेतरी जगदाळे कुटुंबियांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत त्यांना कुठेतरी आज न्याय मिळाला आहे अशी भावना जी आहे या सर्व नागरिकांनी उपस्थित केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पुणे.